श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी भक्त हो, दोन हजार चोवीस या वर्षातली शेवटची अमावस्या ही सोमवती अमावस्या असणार आहे. शास्त्रांप्रमाणे सोमवारी सूर्यास्तापूर्वी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हटलं जातं. महादेवाला समर्पित सोमवती अमावस्या दारिद्र्य दूर करण्यास मदत करते. सोमवार चंद्राचा दिवस आहे. या दिवशी सूर्य आणि चंद्र एकाच रेषेत असतात. हा विशेष पर्व विशेष पुण्यफल प्रदान करणारा आहे. यासाठी शास्त्रांमध्ये काही विशेष उपाय सांगण्यात आले आहे, ज्याने जीवनातील कष्ट नाहीसे होतात. हे उपाय कोणते आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन नक्की दाबा. चला तर सुरुवात करूया. सोमवती अमावस्या म्हणजे काय, तिचे महत्त्व काय आहे आणि या दिवशी आपले दोष दूर करण्यासाठी, आपल्या समस्या दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये जे काही कष्ट आहेत ते नाहीसे होण्यासाठी काय उपाय करायचे ते पाहूयात. धार्मिक ग्रंथांमध्ये सोमवती अमावस्या भाग्याची अमावस्या असल्याचे सांगितले जाते. या अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दानाचे महत्त्व आहे. नदीत किंवा तीर्थक्षेत्री स्नान करणे भाग्याचे मानले जाते. त्याचसोबत गोदान, अन्नदान, ब्राह्मणाला भोजन आणि वस्त्रदान हे दान करणे पुण्याचे मानले गेले आहे. दोन हजार चोवीस या वर्षातील शेवटची सोमवती अमावस्या तीस डिसेंबर रोजी आहे आणि ती रविवारी उत्तर रात्री चार वाजून एक मिनिटांनी तिचा प्रारंभ होणार असून सोमवारी उत्तर रात्री तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी ती समाप्त होणार आहे. अमावस्या ही आपण पितृदोष निवारण्यासाठी विशेष सेवा करत असतो. तर या सोमवती अमावस्येला आपले पितृदोष दूर करण्यासाठी आणि आपल्या जीवनातील दुःख दारिद्र्य नष्ट करण्यासाठी आपण विशेष सेवा करणार आहोत. ते सेवा अशा प्रकारे आहेत. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला जानवं अर्पण करायचं आहे आणि त्याचप्रमाणे विष्णूंच्या नावाने एक जानवं आणखीन आपल्याला पिंपळाला अर्पित करायचं आहे. म्हणजे आपल्याला पिंपळाला एकूण दोन जानवे अर्पण करायचे आहेत. श्रीहरी विष्णूंच्या नावाने जानवं जोड अर्पण केल्यानंतर आपण विष्णूंना आपले दुःख दारिद्र्य निवारण्यासाठी प्रार्थना करावी आणि एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घालाव्यात आणि पिंपळाला गोडाचा नैवेद्य दाखवावा. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचा मंत्र येत असेल तर त्या मंत्राचा जप तुम्ही या प्रदक्षिणा घालताना केला तर तुम्हाला त्याचा खूप चांगला अनुभव येईल. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर कळत नकळत आपल्याकडून ज्या चुका झालेल्या असतात त्यांची क्षमा मागावी.
सोमवती अमावस्येला जवळपासच्या झाडांवर बसलेल्या कावळ्यांना व तलावातील मासोळ्यांना तांदूळ पीठ व तुपाने तयार केलेले लाडू खाऊ घालावा, याने आपले पितृदोष दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे पितृदोषाच्या शांतीसाठी अमावस्येच्या व्यतिरिक्त दर शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. सोमवती अमावस्येला आपले पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला आणखीन एक उपाय करायचा आहे, तो म्हणजेच आपल्याला दक्षिण दिशेला धुनी लावायची आहे आणि आपल्या पितरांच्या नावाने खीर अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे सोमवती अमावस्येला एका ब्राह्मणाला भोजन आणि दक्षिणा किंवा वस्त्रदान केल्याने पितृदोष दूर होतो. त्याचमुळे प्रत्येक अमावस्येच्या दिवशी बारा ते साडेबाराच्या दरम्यान सव्वा पावशेर पेढे, दोन जानवे जोड आणि अकरा रुपया दक्षिणा ब्राह्मणाला दान करायची आहे. या उपायामुळे आपले तीव्र प्रखर असणारे पितृदोष देखील निवारण्यासाठी मदत होते. सोमवती अमावस्येला एकशे आठ वेळा तुळशीची परिक्रमा करणेही फायद्याचे ठरते. त्यासोबतच ओंकार मंत्राचा जप करणे, सूर्यनारायणाला अर्घ्य देणे या सर्व गोष्टी कराव्यात. इतके सर्व करणे जमणार नसेल तर फक्त तुळशीला एकशे आठ वेळा प्रदक्षिणा करणेही लाभदायक ठरते. सोमवार हा भगवान शंकरांचा वार आहे, त्यामुळे त्याला अधिक महत्त्व आहे. गंगेच्या पाण्यात स्नान करण्याला या दिवशी महत्त्व आहे. त्यामुळे गंगेच्या पाण्यात स्नान करणे शक्य नसेल तर घराजवळ कुंडात स्नान करावे, नाहीतर स्नानाच्या पाण्यात तुळशीची पाने व कापूर घालून स्नान करावे आणि नंतर भगवान शिव, पार्वती आणि तुळशीची मनोभावे पूजा करावी. तर अशा प्रकारे सोमवती अमावस्येच्या दिवशी आपले पितृदोष निवारण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत, जे काही कष्ट आहेत ते दूर होण्यासाठी आपण या उपायांपैकी कोणत्याही उपाय तुम्हाला जमेल तसा करावा, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये सर्व सुखसमृद्धी तुम्हाला मिळेल. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे ते देखील सोमवती अमावस्येच्या दिवशी उद्या हा उपाय नक्की करतील. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.